सर्वसामान्याच्या काय अडीअडचणी आहेत त्या मोठ्या प्रमाणावर या माध्यमातूनच सोडवता येतात. म्हणून मी दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इथे काम करत आहे. एक तर मिळाला तर पक्ष किंवा अपक्ष निवडणूक लढणार आहे. लोकांच्या ज्या काही मंत्रालय स्तरावरती, जिल्हा जे काही स्तरावरती ज्या अडीअडचणी आहेत ते मी झटक्यात सोडू शकतो आणि मला त्या कामाचा मी एक्सपर्टाईज आहे. त्याच्या एक फुल टाइम आमदार पाहिजे आणि तो आमदार म्हणून मी ती कमी जी आहे ती मी पूर्ण करू शकतो. ते 24 तास वीज कशी राहील, जास्तीत जास्त DP चं नेटवर्क कसं उभे राहील हे मी पाहणार आहे. सोलापूरच्या अवतीभोवती जुळे सोलापूर भागात वगैरे IT park निर्मिती आपण इथं करून घेऊ शकतो. प्रत्येक गावात दरवर्षी 50 लाख रुपयाचा CSR निधी आपण भोसरी MIDC मध्ये कंपन्यांना कन्व्हिन्स करून आणून तिथल्या मूलभूत सोयी सुविधा निर्माण करण्याचं काम करू. हा 19 वर्षाचा पाठीमागचा अनुभव आहे. आतापर्यंत मी PA म्हणून 50 अधिवेशन अटेंड केले. आपल्या क्षेत्रातून जाणाऱ्या नद्यांच्या पाण्याचा फायदा हा आपल्याच शेतकऱ्यांना कसा होईल आणि ह्याच्यासाठी मी मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करेन. आपण लोकांचा जनता दरबार भरवणार आणि तिथे जाऊन लोकांच्या अडीअडचणी काय आहेत हे ऐकून घेणार आणि त्या लगेच मंत्रालय स्तरावर सोडवण्याचा प्रयत्न करणार. जनतेने येणाऱ्या निवडणुकीत जर मला संधी दिली तर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातला नंबर 1 मतदारसंघ करून दाखवेन. नुसता सोलापूर जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातला नंबर 1 मतदारसंघ मी दक्षिण सोलापूर विधानसभा केल्याशिवाय राहणार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.